पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिची हत्या करणाऱ्या आणि साक्षीदारांवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या एकाच न्यायालयाने आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली. Khamgaon येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश पी एस कुलकर्णी यांनी हा निकाल गुरुवारी दिलेला आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले. याबाबत सविस्तर असे की Khamgaon तालुक्यातील नांद्री येथील राजेंद्र रायभान बोदडे त्यांची पत्नी आरशा ही रात्री आठ वाजता त्यांनी पटाईने केलेल्या शेतात निघून गेली. रात्री उशिरापर्यंत दोघेही परत न आल्यामुळे फिर्यादी ज्योती रणजित बोडदे आणि इतर नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला. दरम्यान घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस मे दोन हजार वीस रोजी त्यांचा मृतदेह मृत्युदय नांद्री येथील नदीपात्रात आढळून आला. तिच्या शरीरावर उन्हाळीच्या जखमा आढळून आल्या. खेड पोलिसांनी पंचवीस मे रोजी हत्या केल्याचा गुन्हा दाखल केला होता. तर किरकोळ वादातून नितेश जाधव यांच्या घरी जाऊन त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला व फुलानीने मानेवर, कानाच्या खाली व खांद्यावर मारहाण करून जखमी केले. त्यांना मारण्याचा प्रयत्न केला असे निष्पन्न झाले. त्यामुळे तपास अधिकारी प्रवीण तळी यांनी कलम तीनशे दोन, तीनशे बावीस व सदोतीस भादवीप्रमाणे आरोपपत्र दाखल केले. आरोपपत्र सिद्ध करताना न्यायालयाने अकरा साक्षीदार तपासले. सबळ पुराव्याच्या आधारे आरोपी राजेंद्र बोदडे हा दोषी आढळून आल्याने बारावी कलम तीनशे दोन मध्ये आजन्म कारावास व एक हजार रुपये दंड न भरल्यास सहा महिने कारावास तर कलम तीनशे सात मध्ये आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावलेली आहे.
Khamgaon येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री प्रसाद कुलकर्णी यांनी सत्र खटला क्रमांक एकाहत्तर वीस सरकार विरुद्ध राजेंद्र बोदडे ह्या प्रकरणामध्ये एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. पत्नीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत स्वतःच्या पत्नीचा निर्घृण खून करणाऱ्या व तसेच शेजारी राहत असलेल्या नितेश जाधव याच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यासही जखमी करणाऱ्या आरोपीस विद्यमान न्यायालयाने दुहेरी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मृतक हर्षा आरोपीची पत्नी ह्याचा त्याने खून केला म्हणून कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा, तसेच नितेश जाधव ह्यास प्राणघा ह्यावर प्राणघातक हल्ला करून त्यासही जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून कलम तीनशे सात भादवीप्रमाणे सुद्धा जन्मठेपेची शिक्षा विद्यमान न्यायालयाने आरोपीस सुनावली आहे. तसेच विद्यमान न्यायालयाने अशी खंतसुद्धा व्यक्त केली की ह्या प्रकरणामध्ये खरे नुकसान जे झाले आहे ते मृतक हर्षा व आरोपी ह्याचे अज्ञान मुलं, मुलगी साक्षी ही ह्या प्रकरणातील महत्त्वपूर्ण साक्षीदार होती. साक्षी व तिचे दोन भाऊ ह्या लहान मुलांवर अन्याय झाला असून ते ह्या प्रकरणामध्ये आई वडिलांच्या मायेस पितृछायेस पोरके झाले आणि म्हणून सरकारकडून त्यांनासुद्धा नुकसान भरपाई मिळावी ह्यासाठी विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री कुलकर्णी सर यांनी विधी सेवा समिती जिल्हा विधी सेवा समिती बुलढाणा ह्यांच्याकडे नुकसान भरपाई मिळावी ह्यासाठी प्रस्तावसुद्धा पाठवला आहे. आणि विद्यमान.
यांच्या उघड्यावर आलेल्या अल्पवयीन मुलांना पीडित भरपाई योजना दोन हजार चौदा अंतर्गत देण्यासाठी जिल्हा विधी व सेवा प्राधिकरणाकडून मदतीसाठी प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे अल्पवयीन मुलांना लवकरच मदत मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.